असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण आताच इकडे आलेले आहेत सुपरस्टार दिग्दर्शक kedar shinde. म्हणजे काय, ज्यांनी सुपरस्टार घडवले आणि ज्यांचा मागचा cinema super duper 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 hit होता. प्लीज सर बसा. आपल्याकडे आहेत chota pudhari, ज्यांना खांद्यावर घेऊन सगळे नाचलेले आहेत गाण्यामध्ये, हा, आणि ते आता खांद्यावर बसलेले आहेत लोकांच्या. असे ghanshyam ओ डोक्यावर बसले.
डोक्यावर.
हे आता काय आहे तुम्हाला माहिती?
इथं पण बिग बॉस आठवतोय.
मी कंट्रोल केलंय खूप स्वतःला आज.
येस,
माईक मध्ये माईक मध्ये आवाज जायचा नाही.
यश
आवाज फार कमी आहे का तिचा?
मला गरज नाही माईकची.
हो.
माईकची गरज नाहीये, कारण ते सगळं बोललेलीच आहे. खांद्याचं तिने डोकं केलेलं आहे. janhavi आपल्या बरोबर आहे आणि आपल्या बरोबर आहे टॉपचा किंग suraj chavan. येस, चला चला, बसून घ्या, बसून घ्या.
अच्छा,
म्हणजे नुसतं बसा, बसून घ्या, दुपारची वेळ आहे ना. या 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 ये ये कुठे बसतोस?
इथे.
येस, डन, बसा बसा. ghanshyam जी, आप कोई बोलेंगे?
जरूर जरूर.
हा.
हा, तर खर तर अं, सिनेमा तर बघितला, म्हणजे ट्रेलर बघितलाय, टीजर सुद्धा बघितलाय, काही बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाची आतुरता वाढलेली आहे. आणि सूरजचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत, पण प्रत्यक्षात मी सुद्धा सूरजचा प्रवास बघितलेला आहे. आणि janhavi मॅडमनी जसं सांगितलं की suraj काही करू शकतो, तर त्याला त्याच्या आत्मविश्वासाला आणि त्याला सल्यूट. पण केदार सरांनी जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतलाय ना, बाप रे बाप, आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे, पंचवीस एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी. आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो, एनर्जी लावा असं एकदाही कोरिओग्राफरला म्हणावं लागलं नाही. गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ऑटोमॅटिक लागत होती. गाणं हिट आता बघितलं ना तुम्ही, आताही सुद्धा ऑटोमॅटिक ते हालचाल डान्स होतोय आणि खूप छान सूरजने सिनेमा केलाय. बाप, एकदा आता पंचवीस एप्रिल झालं ना, इथून पुढं फक्त थिएटर मध्ये दिसेल ते झापुक झुपूकच.
मला वाटतं दुसरी उत्सुकता तुला ही पण आहे. नाही नाही, ते- ते- त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
पुढाऱ्यांना टाळ्यांशिवाय काय होत नाही.
बरं बोललाय, टाळ्या वाजवा.
पुढारी आहे, टाळी वाजलीच पाहिजे.
वा- वा- वाजलीच पाहिजे.
हा, एक्झॅक्टली.
फक्त याचं शूटिंग करताना गंमत आली होती, बाकी सगळे ठीक होते, पण ह्याला मात्र खांद्यावर उचलून घ्यावं लागलं, कारण तो माझ्या फ्रेम मध्येच दिसत नव्हता. तो आमचा अभिषेक बिचारा, त्याच्यासाठी मी त्याला सांगितलं, म्हटलं याला खांद्यावर उचलून घे.
त्याच्या खांद्यावरनी बी घसरलेलं.
पण मला मी माझ्या उभ्या आयुष्यात कुणाच्याही खांद्यावरती बसलो नाही, त्यात माझ्या वडिलांच्या सुद्धा खांद्यावरती बसलो नाही, पण केदार सरांनी जो खांदा दिला त्या खांद्यावरती मी आत्मविश्वासाने बसलो.
तोच दुखावला हो, तोच दुखावला.
हा, नाही नाही, तो दुखवला, तो दुखो किंवा ना दुखो, पण केदार सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो.
तोच खांदा दुखावला.
म्हणजे मी सरां मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही आणि सरांसाठी मी चुकीचा म्हणून
मला या बोलण्यातनं एवढं दिसतंय केदार सर की पुढच्या पिक्चरची ऑडिशन त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो, तर मला म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक, सिनेमा, सिरियल काय करणार आहेत का?
हा.
म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे दहा दिवस झोपणार आहे, हा रिलीज वगैरे झाला, पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर.
मी सर
तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा.
हा.
तर म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो, तो म्हणजे उठल्यानंतर तुझा चेहरा बघ.
हा.
सर काय म्हणले, झोपणार मी डायरेक्ट दहा दिवसानंतर. मी त्यांना म्हणलं सर झोपा, पण माझा फोटो घेऊन झोपा, जेणेकरून आमच्यासारखे नवोदित कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसतील की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचंय.
हा.
हा,
सर सिनेमे करणं बंद करतील.
हा.
अरे इतका वाईट
चालेल, यांचं बिग बॉस सुरू झालेलं आहे आणि
जगातला जगातला हा पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची.
टीआरपी साठी काय काय करताय त्याने मॅडम.
गप्प बसा. काय काय काय?
चला एक काय माहिती ना,
जगातला पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची म्हटलं आणि पिक्चर मध्ये काम करायचं, नाहीतर त्यांना खुर्ची सोडून सोडायची नसते. तर असं suraj यार टेन्शन
नाही, खुर्ची सोडणार नाही, खुर्चीवर सिनेमा काढा म्हणतोय, डायरेक्ट खुर्ची घेऊन म्हणतोय.
चला चला माईक माईक तिकडे द्या, माईक माईक त्यांना द्या,
मी तर सांगतो, एक
हा suraj भाई माईक घ्या.
माईक द्या त्यांना.
जनरल आठवण करून देतो की zapuk zupuk या सिनेमासाठी आपण इथे आणि
आणि त्यात suraj chavan आहे, जनरली आठवण करून देतो, त्यात suraj chavan आहे.
suraj chavan आहे. आता एक सेकंदासाठी मला लक्षात येईना मी कुणावर काम केलं होतं पिक्चर पिक्चर मी छडी मारली ती नक्की कोणाला मारली? तर या suraj chavan यांना मारलेली आहे ती छडी आणि 'वाजीव दादा' हे गाणं याच्यासाठी आपण भेटलेलो आहे आणि ते महाराष्ट्रभर, जगभरात, भारतभर, जगभरात ते पसरावं अशी म्हणजे आम्हाला खात्रीच आहे की ते पसरणार आणि वाजणार. suraj, काहीतरी गुलीगत बोलून दाखव यार. आता मला टेन्शन जे तुला दिसतंय ना की पंचवीस एप्रिल पासून आपला सिनेमा येतो, टेन्शन वगैरे हे मी पहिल्यांदा बघितलेलं आहे.